जय शिवराय मित्रांनो, मी ratnagiri कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललो होतो आपण व्यास धरणावरती. व्यास धरण तुम्हाला दाखवणार आहे नक्की किती प्रमाणात भरलं आहे, व्यास धरणाची पातळी किती प्रमाणात व्यास धरणावरून पाणी चाललंय किंवा धरणामध्ये पाणी अजून किती आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप शेवटपर्यंत व्हिडिओ बघ बघत राहा, खूप मजा येणार आहे, धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला व्यास धरणाची अवस्था दाखवणार आहे मी. तर चला भेटू डायरेक्ट आपण व्हिडिओमध्ये. चाललोय आपण धरणाकडं. आईच्या गावात पडलो सूर्य आता <laughs> धरणाकडे चाललो. अरे बापरे, इथे चिखल बघ किती आहे. अरे देवा, पाय अरे पाय गेलं पाण्यात, अर्ध चिखल आहे पाण्यात. धरणाकडे चाललो आम्ही बघा, धरणाकडे बघायला धरण किती भरला इथे व्यास धरण. शी, जाम चिखल आहे. रस्त्याला पाणी बघा किती धरणाकडे जाताना. धरणाकडे जात असताना बघत असेल तुम्ही, म्हणजे असा नॉर्मल रस्ता केलेला आहे गाड्यांना. असा उन्हाळ्यामध्ये गाड्या इकडे येतात, आता नाही येऊ शकत कारण का आता चिखल झालाय आणि खच खचू शकतात गाड्या. बघा बाजूला तुम्ही झाडी बघा, हिरवळ हिरवळ नुसती, खूप सुंदर वाटतंय, खूप भारी वाटतंय. पाण्याचा आवाज सुद्धा येतोय. बहुतेक धरणाजवळ आलोय आपण, तुम्हाला दाखवतो मी. धरण बघा केवढा आहे, व्यास धरण. आणि धरणाला आता पाहूया आपण पाणी किती आहे ते, आणि तुम्हाला धरणाची अवस्था दाखवतो काय झालंय नक्की धरणाची अवस्था ती. त्याच्या आधी जातानाच नदीला पाणी लागतो. हा बघा पाणी बघा किती आहे नदीला, खूप पाणी आहे नदीला. इकडे बघा, ही नदी सरळ व्यासमध्ये जाते. नदीला पाणी खूप आहे, पूर्णपणे काळा काळा पाणी दिसतोय आपल्याला बघा. चला जाऊया आपण वरती जाऊया, धरणाकडे जाऊया आणि बघूया धरणात पाणी वरून जात असेल ना रे. बघूया आता धरणाच्या पाणी वरून जातोय की. तर मला तर असं वाटतंय की वरून पाणी चाललं असेल धरणाच्या, बघूया, कारण का पाऊस सुद्धा खूप लागतोय. आता थांबलाय जरा, वारा वाटतंय. बघा छोटा छोटा वॉटरफॉल वाहत आहे तिकडं, आणि तिकडे धरण आहे आपला. तो बघा दिसतोय का तुम्हाला धरण? तो बघा इथे धरण वाहतोय मधून. हा जो सफेद सफेद दिसतोय मध्ये, हा जो सफेद सफेद दिसतोय धरणाचं पाणी वाहतोय. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो, चला जाऊया आपण. आणि इकडे बघा, इकडे छोटे छोटे वॉटरफॉल वाहत आहेत. हो इकडे बघा, हे हे बघा, हे बघा, नाव बघा, <laughs> छोटे छोटे पक्षी. इकडे बघा हिरवगार वातावरण झालंय संपूर्णपणे, हिरवगार झाडं, हिरवगार झाडी झाले संपूर्ण. आता तुम्हाला दाखवतो धरण किती भरलंय.
इथेच आहे धरण, झाडी झाली संपूर्ण, पाणी वाहतंय. बाजूच्या नद्या येऊन मिळतात एकाच नदीला, मोठ्या नदीला. इकडे व्ह्यू सुद्धा भारी झाले, वातावरण सुद्धा भारी झालंय आता. फायनली येऊन पोहोचलो आपण धरणावरती. बघा आपण इकडून आलो, या रस्त्याने आलो आणि धरणावरती येऊन पोहोचलोय. इकडे तुम्हाला मी तिकडून दाखवला होता पण दिसत नव्हता. इकडे बघा, मला इथून तर लाकडं वगैरे पूर्णपणे थांबलेली दिसत आहेत. इथे शेवाई सुद्धा झाले, पाय पण सरतायत आमचे. इकडे बघा, ही नदी आहे, हे म्हणजे धरण आहे. इकडे बघा, हे बघा धरणावरून पाणी चाललंय. हे बघा संपूर्णपणे धरण फुल भरून वाहतंय. हे लाकडं बघा तुम्ही, लाकडं दिसत असतील तुम्हाला. ही मोठी मोठी लाकडं येऊन थांबले तिथं, नदीवरून नदीची लाकडे येऊन थांबले इथं संपूर्ण. हे बघा इकडे लाकडं थांबलेत संपूर्ण. पाणी बघा धरणाला, संपूर्णपणे धरणाच्या वरून पाणी वाहतंय, पूर्णपणे पाणी वाहून जातंय वरून. इकडे बघा. तर मित्रांनो बघायला गेलो तर इकडून संपूर्णपणे आपण ज्या नदीला खेकडी पकडायला गेलो होतो, आपण आम्ही म्हणतो त्याला, ज्या नदीला नाव म्हणतो कुडब्याचा कडा. आणि परत ही नदी येते वरतून रानवली, रानवली, बलदेवाडी या साईडला ज्या नद्या आहेत, म्हणजे अशा तीन चार नद्या येऊन मिळतात आणि त्या नद्यांचं पाणी या धरणाला येऊन मिळतं आणि इथून जातो पाणी डायरेक्ट समुद्राला. व्यास गावामधून समुद्राला पाणी मिळतो इथून. तर बघा धरण आज कशा पद्धतीमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतोय. मोठा सुद्धा आहे धरण खूप. तर मध्ये म्हणजे धरणाला तडा सुद्धा गेल्या होत्या, म्हणजे असं म्हणतायत की धरणाला म्हणजे उपील सुद्धा लागल्यात धरणाला. तर तरी सुद्धा धरण अजून भक्कम आहे. बघा तुम्ही पाणी बघा कशा पद्धतीमध्ये धरण भरून वाहतंय. लाकडं सुद्धा आल्यात वाहून नदीची संपूर्णपणे. आणि इकडे आपल्याला शांत पाणी पाहायला मिळतोय नदीचं, शांत झाले पाणी. आणि इकडे बघा वाफा सुद्धा वाफा सुद्धा येत आहेत रिटर्नला धरणाच्या पाण्याच्या. इकडे बघा. तर मित्रांनो हा पॅसेज तुम्हाला दिसत असेल, हा पाणी बघा कशा पद्धतीमध्ये चाललाय. जो वरती स्लॅब आहे म्हणजे प्लास्टर आहे वरती, जो धरणाच्या आतमध्ये जे चिरे वगैरे टाकतात त्याच्यावरती स्लॅब मारतात, प्लास्टर मारतात, तो संपूर्णपणे निघून गेला, त्याच्यामुळे तो पाणी असं चाललंय आणि चिरे दिसत आहेत आपल्याला इथे. तर मला तरी वाटतं की इथे दुरुस्ती झाली पाहिजे धरणामध्ये, कारण का खूप पाणी आणि या खूप पाणी अडवून ठेवतं हे बंधारा सुद्धा, धरण सुद्धा. तर ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर बघा तर मित्रांनो, व्यास धरणाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.